नमस्कार मित्रांनो, मी संकेत आणि ही श्रावणी. स्वागत करता तुमचं तुमच्या लाडक्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shravani Sanket. तर तुमका सांगितलेला होता आजचा जो तुम्ही म्हणजे आज आम्ही 30 तारीख आज जाता, आज एक व्हिडिओ टाकलेलो होतो तयारीचो, जल्लोषच्या तयारीचो. तर आता त्या जल्लोषची 30 तारीख हा आणि आज आपण जाता आणि आज तुमका बघूक मिळतला की काय काय हात आहे, खयचो खयचो फूड स्टॉल हा, काय काय असतला, सगळा तुमका बघूक मिळतला एकदम पूर्ण डिटेलमध्ये. आणि सकाळी तुमका
तो बघून तुम्ही जर आज इला नसाल तर
तर उद्या नक्की यावा. हा चला तर डायरेक्ट भेटाय आता जल्लोषमध्ये देवगडात, देवगड बीच वरती.
देवगड बीचवर,
सकाळी तर तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितलास.
माका बोला नको म्हणून,
लाइटिंग दाखव वर धर मोबाईल. मधल्या याच्यावरच करतो.
बाबू आमचं नाही होतं एकंदर बराच.
काय लावूया गाडी? कुठे जाऊया?
खंय ना जाऊया?
काय लावूया? ते बघा मित्रांनो, जस्ट आता आपण आहे पोचला. कालच्या व्हिडिओत तर बघितलास. आणि आता आपल्यावर कोण आहात? जया बाय. अक्षरा तुला टाकून आलंय ना मागच्या वेळी. एवढीच एटर आपल्या देवगडात थंडी हा, पण आज जरा गार वाटता ना. अरे अगदी वहिनी आहात आणि बायको
आणि कॅशियर स्वतः तुम्ही.
हे बघा आहे ना, जाऊया ना उद्या मित्रांनो. या पुरा पॅक असतला. आज फक्त लोक बहुतेक जण खाऊ गेले टेस्ट करू की काय कसा असतला आता. आणि अक्षरा बसणार आहे ह्याच्यामध्ये आता, होय ना? लहान मुलांसाठी तर सगळं अकडी हा, खेळणी बिळणी येवचाच हा उद्या. आज जरा गर्दी कमी हा, पण उद्या फुल. आणि अकडी बोर्ड लावलेली आहे सावधानची, जा मी तुमका काल सांगितलंय ताच तीच बोर्ड लावलेली आहेत. पाण्यामध्ये कोणाक जायचं नाही.
अक्षरात पास मिळालो ना.
कसलो VIP pass मग त्यांनी एकट्यानंच जायचं.
तो VIP pass. बसणार अक्षराच्या.
अक्षराच्या मांडीवर बसणार आम्ही सगळी. तेही मस्त सोडले ना लाईट याच्यावर, पवनचक्कीवर.
अकडी ना यांनी ना चित्र बदलले ना. आधी पहिला ना शिवाजी महाराज होते, आपले छत्रपती शिवाजी महाराज होते, तर त्यांनी तर चेंज केला, कारण तो ना नाकाचा विषय काहीतरी होता ना, तो होत नव्हतो. तर आपला जो मित्र अक्षय मेस्त्री, तर त्याचा चित्र मी तुमका आता दाखवतोय. सेव्ह गर्ल चाइल्ड, म्हणजे खूप छान असा संदेश दिलेला आहे. बेटी बचाव बेटी पढाव.
Save girl.
हा, आम्ही मके बघितले ते. श्रावणी काय बघता माग्या, काय बघता? चित्रा बघता. मस्त की मसाला sweet corn, butter sweet corn असे सगळे आहेत. मी तुमका आता काय करतले माहिता, पहिलो जो स्टॉल आहे त्यापासून जेवढे आपल्याकडे स्टॉल आहे त्याच्यावर काय काय आहे आता मी आज दाखवतले तुमका, जेणेकरून तुमका उद्या सोप्या पडात, कारण उद्या भरपूर गर्दी असतली मित्रांनो. इकडे ना जेवण केलेलं नाही म्हणून ते आता काय माहिती पॉपकॉर्न आणि ह्या खाऊ गेले आहेत. काय
मी डाळ भात
हे अकडी हे होत कोण याच्यावाले काय ते काय को मंचुरियन. हे आपले व्हिडिओ बघत असतात, आपले सबस्क्रायबर आहेत. आज बहु गेले आहेत काय काय आता उद्या काय काय खायच्या स्टॉलवर जायचं आता आज ठरवलंय नाही काय हो. <laughs> एकटे दिलास? आपला एक दादा भेटलो, दादा जो आपले व्हिडिओ बघत असता. याचा काय कार्यक्रम आहे की काय आज झाला? अरे रे, आम्हाला लेट आलो आम्ही. हिचं नाव कसं? निधी. पूर्ण नाव सांग तुझं. मग आमच्या आधीच केला डान्स, आम्ही यायच्या आधी. <laughs> चालेल चालेल, thank you, welcome. पण व्हिडिओ बघत असतात. <laughs> होय होय,
तुमचं रील व्हायरल.
चला वहिनी. ही स्टेजच्या समोर जे खुर्ची आहे, ज्यांका उद्या कार्यक्रम बघूचो त्यांका हय बसूचा लागतला, मग त्यांका अधिक जवळरित्या दिसत. काय दा काय बघितलास तू? बघ थंय आपण जाऊन पॉपकॉर्न खाऊया, काय म्हणतो तू? होय ना, तकडीच जाऊया. अकडे आता उजेड येत नसत नाही, वायरी बिरी अडकान पडायची, तो पण गावात बाईट गावात मग <laughs> तो व्हिडिओ व्हायरल मग.
मग तो व्हिडिओ व्हायरल होतो.
हे बघा हा कार्यक्रमात उद्या ह्या पण फुल असतं, अकडी लोक असतात सगळे. स्पॉट भारी सोडल्यानी ना, पण काही म्हणा काय हो, स्पॉट मस्त ना. हे बघा ह्या सगळा उद्या गजबजतला पॅक होतला पुरा.
उद्या आमच्या अक्षराचा डान्स आहे लावणी, तो तेव्हा का सगळ्यांका बहु घेऊचो. मग काय
आपलं दैवत कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज.
हा, छत्रपती शिवाजी महाराजांवरती काहीतरी सॉन्ग डान्स घेतलेला आहे तिने आणि तो बघू तुमका येऊचा उद्या. इकडे बघ, हे बघ स्वर, तुझे सगळे फ्रेंड आले आणि तूच आलाच नाही.
पळाली. <laughs> हो दादा.
<laughs> इथे आपल्या बरोबर आहेत माजी नगरसेवक आणि त्यांच्या मिसेस. तर मॅडम काय सांगू शकाल, आता उद्या कार्यक्रम आहे आपल्या इथे, तर तुम्ही लोकांना काय सांगू शकाल?
दरवर्षी इथे जल्लोष अगदी थाटामाटात साजरा होतो आणि त्याचा जो एक ओरा आहे तो तुम्ही पाहू शकत असाल, कदाचित तुम्ही सगळं शूट केलं असेल. इतकं सगळं लाइटिंग, इतके सगळे स्टॉल आणि इतके विविध व्हरायटीने भरलेले कार्यक्रम आणि भरगच्च कार्यक्रम. आणि आता थोड्या वेळाने आज संकष्टी असल्यामुळे कदाचित लोक जरा लेट येत आहेत, पण उद्याचा दिवस तुम्ही पाहाल काय असतो देवगडचा जल्लोष. आणि तुम्ही सगळ्यांनी उद्या या आणि या जल्लोषमध्ये सामील व्हा. सगळ्यांनी योग हव्या, कारण का देवगड आपलाच असा, जल्लोष पण आपलोच असा. तर येतलाच ना.
जाऊया खंय माहिती काय जाऊचा आपल्या का स्टॉल दाखवतो आम्ही की स्टॉल काय काय लागलेले आहेत, जेणेकरून तुम्ही उद्या बघू शकशाल की काय काय खय काय तुमका काय काय खाऊचा आता. तर हे बघा आता स्टॉल दाखवतो तुमका काय काय आहेत ते स्टॉल. तशी आता हळूहळू गर्दी वाढतं, घराकडचे मोदक खाऊन आता लोक अकडी येतात, कारण आज संकष्टी आहे ना. हा बघा स्प्रिंग पोटॅटो आणि अकडी हा स्प्रिंग रोल.
ती बघा.
कोण
माझ्या कोणतरी.
ते बघा इथे वहिनी आहेत आणि सकाळी आपण मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये भावाला घेतलेलं. तर आता इथे हा 2 नंबरचा की 1 नंबर, 2 नंबरचा स्टॉल आहे, कोल्हापूर सुप्रसिद्ध वडा. तर नक्की इथे भेट द्या आणि कोल्हापूरची टेस्ट बघा काय. आणि बघा इथे Rajveer veg non veg Chinese आहे आणि ती स्वतःच पहिलं खायला कोण बसतं सांगा मला. <laughs> उपास सोडतात, उपास सोडता या नक्की व्हेजच आहे ना. हा आहे स्प्रिंग पोटॅटो वगैरे इथे पण आहे, इथे पण आहे. तुम्हाला जिथे कुठे चांगलं वाटेल तिथे खा तुम्ही. जगातील पहिला चिकन वडापाव हा बघा इथे दिलेला आहे त्यांनी. जगातील पहिला चिकन वडापाव इथे आहे, तुम्हाला इथे चिकन वडापाव मिळू शकेल. आणि हय आपल्या खाक्षी तिट्यावरचा जा बेस्ट चायनीज आता तुमका चायनीज खाऊचा असा तर तुमका हय जेवचा, तुमका टेस्ट चांगली मिळतली हय. आणि एकदम जी म्हणतो ना आपण काय ती स्वच्छता, ती स्वच्छता तुमका हय मिळतली. त्याच्यामध्ये चायनीज खाऊचा असा तर हय जेवा. किती नंबरचा आहे? तर 5 नंबरचा हा स्टॉल आहे, तर इथे नक्की या. आणि हा इथे असेल बसलेला, तू असणार उद्या हो ना?
ते बघा, इथे कोल्हापूर स्पेशल भेळ असा, हय मंचुरियन काढले जातं ते बघा.
सौरभ माने, प्रमोद नलावडे.
हय शोरमा पण हा, तुमका शोरमा पण मिळतलो. आणि हय स्पेशल सागोती वडे होत हय सागोती आणि स्पेशल पावभाजी पण हा. हेका उचलून घेऊन गय म्हणून हेंका आणायची नाही, घराकडे झोपून यायचं हेंका.
भगवती स्वामी कुशल अकॅडमी.
आणि हय देवगड कट्टा, देवगड कट्टावाल्यांचा पण हय लावलेला, त्याच्यामुळे हय पण तुमका टेस्ट भारी मिळते. म्हणजे जय जय आम्ही केलेली आहे टेस्ट हय तुमका सांगू शकताय. आणि हय फूड कॉर्नर आहे, इथे मिसळपाव, पावभाजी असा काही तुमका दाखवलंय ताचा. आणि अकडी पण भजियो बिजियो दिसतात तळलेले. आणि हय जरा जास्त गर्दी दिसता माका. तर हय आहे, हय काय असा माहिता, हय दावणगिरी लोणी डोसा वगैरे हा. हय सगळे साऊथ इंडियन जे डिशेस आहेत ते हय आहेत, ते तुमका हय खावक मेळतले. काय आला? हे बघा, हय हय गर्दी हा, दावणगिरीत गर्दी हा. हय तंदुरी हाऊस हा, हय तुमका तंदुरी मिळू शकता. आणि हॉटेल पारिजातचा जो स्टॉल आहे तो इथे तुमका हय बिर्याणी वगैरे मिळू शकत. आणि मॅडम आणि सर इथे फिरतायत, बघताच काय खय खय काय काय आता इलेला. काय सांगाल बाकीच्यांना, काय सांगाल जे उद्या येणार आहेत त्यांना?
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नक्कीच देवगडला भेट द्या. पर्यटक देवगड आपलंच असा.
देवगड आपलंच असा काय? तर हे बघा, इथे आईस्क्रीमचा जो पार्लर आहे, तर आईस्क्रीम पार्लर इथे आहे. I think 15 नंबरला आहे. 16 नंबरला भेळपुरी सेंटर आहे. 17 नंबरला वेदा. वेदा हे आपल्या देवगडमधलंच हॉटेल आहे. तर देवगडमधलं हॉटेल आहे ते, तिथे पण टेस्ट तुम्हाला चांगलीच मिळणार. आणि चुलांगण, चुलांगणमध्ये पण जरा गर्दी दिसते ना.
बघूया जरा.
चुलांगण काय चलांगण वाटतं मी पण तो चच्या खाली त्यांनी ह्या दिला नाही बघा. आणि आमचे मित्र परिवार इथे फिरतायत. काय म्हणतं, मजा मा? उद्या उद्या होचा.
Vinayak sweet parlour, Sandeep Satam Shirgaon.
Gravy बी वेगवेगळ्या कलरची बरी दिवली सगळी त्या साईड का.
Devgad, Vishal Shinde Devgad, Saurabh Kulkarni.
Devansh Chinese, Chulangana. चुलांगणचे जरा हे बरे दिसतात हे बघा.
Mauli super बाजार.
चिकन खरडा, चिकन काला, चिकन 65, चिकन करी.
Santosh agency, Abdul Aga, Sharad Tukrul, Yogesh Chandoskar.
आणि हे पण चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी, कोळंबी बिर्याणी. कोळंबी बिर्याणी इथे आहे. बघा, यो को चायनीज नाही, त्याची भूक भागली.
जेवण आम्ही हा.
काय रे, काय ट्राय केलं तू आज? चायनीज बरा मस्त आहे ना? ते बघा ह्यो मित्रच असा आणि चायनीज खाता. आणि हे बघा आता अकडचे जे स्टॉल वगैरे हत ते आईस्क्रीम पार्लर हा, मुंबई भेळ, पर हय काय हा, हय कॉकटेल फालुदा वगैरे सगळा. अकडी पण हा चायनीज सेंटर, या साईड का पण हा खाजा मालवणी, राज मंचुरियन सगळा. परत ह्या पण हा मोमोज वगैरे पण आहात. तर श्रावणी, उद्या हे आपल्याकडे जेव्हा सबस्क्रायबर येतील हे बघून व्हिडिओ, त्यांच्यासाठी बराच काय काय आहे ना?
होय, खूप खूप वेगवेगळे व्हरायटी तुमका इकडे काय टेस्ट घेऊक मिळतली वेगवेगळ्या व्हरायटींची. आणि या टायमिंगला नवीन आयटम म्हणजे
हा, आधी मेन सांग. फोर व्हीलर आणता असं तुमका पवनचक्कीवर थांबायला लागतं.
हा, पण ते लांब नाही नेले तर फोर व्हीलर घेऊन येतले ना.
हा, मग त्यांका सांग पवनचक्कीवर जाऊ.
हा, जर तुम्ही फोर व्हीलर घेऊन येतास ना तर तुमका जरा पार्किंग लांब हा, टू व्हीलर जास्तीत जास्त टू व्हीलर घेऊन येवा, मग तुम्ही डायरेक्ट लोकेशनच्या जवळ पोहोचाल.
जवळ पोहोचशाल. हा, लोकेशन जवळ पोहोचशाल.
हा
पण लांब लांब नाही असेल तर सांगा, वरती पार्किंग.
हा, आणि जर तुम्ही लांब नाही येतास ना तर आपली पवनचक्की आहे ना, तिकडे तुमका पार्किंग हा, थोडे पायरे उतरूचे लागतील, पण येवा तुम्ही नक्कीच येवा. हम्म.
नाना मोहिते.
तर मित्रांनो, इथे मी मागून आवाज टाकतो. इथे आपण व्हॉइस रेकॉर्ड केलेला, पण तो व्हॉइस रेकॉर्ड झाला नाही आहे, कोणत्या तरी <coughs> प्रॉब्लेम इथे झाला, त्याच्यामुळे ते इथे बघा, इथे आहे 65 होतं. आता मला हा मागून आवाज टाकायचा आहे. त्या वहिनींना पण सॉरी म्हणतो मी, कारण तुमचा आवाज इथे रेकॉर्ड नाही झाला. इथे लेग पीस करी आहे आणि एक नंबर उत्तम अशी टेस्ट तुम्हाला इथे चुलांगणमध्ये मिळणार आहे. इथे काळा चिकन आहे आणि याच्यामध्ये कुठेही कलर मिक्स केलेला नाही. आणि इथे खरडा चिकन आहे, बघा तुम्ही बघू शकता, हे खरडा चिकन आहे. आणि खूप आम्ही हे सुद्धा आता पुढे ट्राय करणार होतो, त्याची टेस्ट पण तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि खरडा चिकन दिसत तर भारीच होता. त्याच्यानंतर आम्ही पुढे बिर्याणी, आता हे पुढे बिर्याणी आहे ना, ती एक नंबर बिर्याणी आहे, तुम्ही बघू शकता. आता बिर्याणी अशी पॅक करून ठेवलेली असा, 120 रुपये का 160 रुपये होती, माकाही आता आठवत नाही किती रुपये होती ती, पण टेस्ट अप्रतिम टेस्ट आहे. आणि चिकनचे पीस पण भरपूर होते त्याच्यात, त्याच्यामुळे खाऊक पण मजा येत इली. तर मी परत एकदा त्यांना सॉरी म्हणतोय चुलांगणच्या टीमला, जो आपला व्हॉइस रेकॉर्ड इथे झाला नाही आहे, तो आता कोणत्या कारणामुळे झाला नाही माहीत नाही. इथे आता बाजूलाच त्यांच्या वेदा होतं, आपल्या देवगडमधलं हॉटेल आहे पवनचक्की साईडचं. तर इथे मी श्रावणीसाठी घ्यायला आलेलो काहीतरी व्हेज. तर इथे बघितलं तर काय होतं, पनीर चिली होती. तर पनीर चिलीची ते ऑर्डर दिली वेदामध्ये आणि परत गेले आपल्या टेबलाकडे बसाक. तर टेबलाकडे आमची भुक्कड लोकं सगळी वाट बघितच होती. एक बिर्याणी इलेली और माणसा पाच, बहुत नाइन्साफी होती, पण खाणारी आम्ही दोघाच होता, त्याच्यामुळे त्या नाइन्साफी बाजूक करून आम्ही आता ही बिर्याणी खातलो. पण त्याच्या आधी भाकरी, ज्वारीची भाकरी आणि खरडा मटण ह्या इलेला आणि ह्यो रस्सो मस्तपैकी आणि कांदो बिंदो होतो मस्तपैकी दिल्याने होतो लिंबू वगैरे मारून. आणि श्रावणीचं पनीरची प्लेट पण इली होती लगेच.
अकडे आमची अकडे तकडे मस्ती चाललेली, सगळा रेकॉर्ड केलेला होता. भाई कुर्लीकर सरांची पण जरा मस्ती केली होती, ती पण मस्ती रेकॉर्ड झाली नाही, नाही तर ती पण तुमका ऐकवली असती.
काय प्रॉब्लेम झालाय मलाही समजत नाही.
व सर पण सांगत होते एकदम उत्तम अशी टेस्ट आहे, सरांना पण टेस्ट आवडली होती. तर सर तुम्हालाही सॉरी म्हणतो, आपला व्हॉइस रेकॉर्ड इथे झाला नाही आहे, मला मागून आवाज टाकावा लागतो आहे. पण सरांनी पण खूप आस्वाद उठवला इथे चुलांगणमध्ये. आणि त्याच्यानंतर श्रावणीने टेस्ट केली होते ते चिली, पनीर चिली घेतलेलं आहे त्यांनी, तर ती टेस्ट केला आहे, तर ती पण बरी होती, आवडली ते का, नाही तर दुसरं ऑप्शन कायच नव्हतं त्या व्हेजमध्ये. आणि हय आम्ही वाटणी करून घेतला अर्धी अर्धी भाकरी. वहिनीन काय एकच पीस घेतलं आणि बाकीच्या 3-4 चिकनच्या पिसांची जबाबदारी माझ्या एकट्यावर येऊन बसली. वहिनींका हय सांगलं जरा टेस्ट करून सांगा, तर वहिनींनी खरडा मटण आणि रस्सो दोघात एकत्र केला आणि खाल्ल्याने काय टेस्ट सामान होती. मग परत सांगले वहिनींका माका सेपरेट आधी पहिली सांगा टेस्ट. तर वहिनींनी टेस्ट केला आणि पहिला खरडा मटण, तर ता त्यांका खूप आवडला, टेस्ट पण त्याची लय भारी होती. तुम्ही पण हिला असं ट्राय करू शकतास आणि लेग पीस करी पण ट्राय करा, ती पण भारी दिसत तर भारी होती. पण दोघाच आम्ही काय काय खाणार ना म्हणून काय घेतला नाही, कारण जयाबाई जेवून आलेले होते आणि श्रावणी तर व्हेजवाला होता, ह्या तुमका माहितीच आहे. तर चला आता मी पण ट्राय करतो आणि तुम्हाला टेस्ट सांगतो कशी आहे ती. मस्त कांदो
तरी बघा चुलांगणची स्पेशल बिर्याणी
खाऊन बघूया.
मस्त आहे.
मस्त.
आता दोन निघतो ते बघ.
वहिनी कशी आहे बिर्याणी? वहिनी बघा अस्सल मालवणी वहिनी हातान जेवतात, हातान.
आपण हात लावूच लागतो आणि पीस कसे खायचे?
मग
आपली काय ग परंपरा सोडायची नाही.
बरोबर. हे चमच्यान खायचं ते पण आता चमचो फेकल्या नाही वाटतं खय आता, <laughs> कारण चिकन म्हण ते विचार केला मग चिकन असा कसा खाव काय हो.
परंपराची आठवण झाली. हातान कसं खायचा?
ओ वहिनी पीस घेतलाच नाही ते, ती तू दिला नाही.
अरे मी दिलंच नाही.
दादानी भात भात दिला नाही, ऋतू भात भात दिला नाही.
वहिनीक चांगले पीस खाऊ नको, दातात अडकतो.
हे बघा आपण कसं सगळे घेतल्या नाही होत. वहिनी बिचारी नुसतो भात खातो. काय गेलो तो माईक. हे बघा पोट भरला पण मन भरलेला नाही हा. <laughs> सुचत नाही हा, काहीतरी वया आपण पण काय
चिकन 65 आहे.
चिकन 65 वया.
खाणार आहे चिकन मी.
नवीन वर्षाचा नवीन संकल्प.
जावा.
जागतिक शपथविधी दिन.
<laughs>
उद्यापासून चिकन बंद.
1 तारीख पासून, उद्यापासून, 1 तारीख पासून.
उद्या पण खाऊ शकतात.
उद्या पण.
अरे काय मम्मीने परत दुसरी ऑर्डर देते आता. जायचं कुठे आपण? त्या काय करूया माहिती आहे अक्षरा, त्या पायऱ्या बघायला जाऊया, तिथे फोटो बघूया, काढूया, घरी जाऊया.
आणि घरी जाऊन झोपूया, उद्या येऊया.
आज काय नाही इथे स्वर दादा असतात तर मस्त नाहीत ना.
बोटा बिटा चाटत चाटत खात. तर माझा जेवण झाला काही एकच
उचकी एवढी कोण तुमका लागली
पनीर 60, सॉरी, पनीर चिली घेतलेला आहे. टेस्ट होती तशी.
अक्षरा तगडे नेतात.
व्हेज वाली काय ट्राय करणार काय हो?
दादा?
ह्याच्यावर हे नाही रे.
हा घे ना असं असा बघा. वहिनी, कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
सगळी गाणी चालू होत आणि आम्ही मस्तपैकी पोटपूजा वगैरे करून आता टहलताव टहलताव.
जोरदार टाळ्या तुमच्यासाठी.
हे बघा मस्तपैकी सगळ्यांची पोटपूजा झालेली आहे आणि आता जरा क्राऊड वाढले, तुमका क्राऊड दाखवतोय मी आता.
अप्रतिम रिस्पॉन्स काय होता ऑडियन्स मध्ये जे अंतर आहे.
हे बघा आता गर्दी कशी वाढाक लागली ती बघा. कारण आज सगळे गणपतीक निवेद, गणपती बाप्पाक निवेद बिवेद ठेवून मोदक बिदक खाऊन इलेले आहेत, त्याच्यामुळे आज जरा क्राऊड कमी आहे. आणि उद्या तुमका माहित आहे 31 असा, त्याच्यामुळे रविवार पण हा, त्याच्यामुळे येतले सगळे दणकावून.
बरं, माझं मॉनिटर पण थोडं वर खाली मस्त आहे, मला पीए ला मजा आली. मला फक्त मॉनिटरला थोडी इकडे इथे वर स्टेज लावायचं.
उद्या येताच तर जरा सांभाळून येवा. मित्रांनो मस्तपैकी पोटपूजा वगैरे करून झाली आणि आता बायकोन आणला ना पान, वहिनीन वहिनीन बायकोन जयाच्या जयाच्या बायकोन पान आणलं ना, हा खाऊन घेऊया.
बायको नाही, वहिनीने आणलं.
टाकले आता कोणाला देऊ नको का हिने मागितल्यानंतर.
हे बघा, आणि मी ही एक चेरी साठवून ठेवली आहे माझ्या फ्रेंड साठी. त्याला हे बघा चेरी देतोय, घे माझ्या चांगलीच.
चेरी
फुल नाही, फुलाची पाकळी म्हणून मी त्याला चेरी दिलेली आहे इथे.
माझ्या पोरग्याचा टाकला असता आपण दाखवा.
हो माझ्या नावावर उगाच
या केल्याने आणि
अक्षराने टाकलं. अक्षर हे दे माझ्याकडे, आता मी व्यवस्थित करणार.
ना
वेगळे दाखव. इथे घरात संकष्टी चालू होती आणि इथे चिकन घालेलं आहे ना बघा. हा बघा, हाच तो चेहरा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
संकष्टी आज 12चा वेट करतोय मी. अरे 12चा वेट करतोय मी, 2 तास झालं.
आता 2 प्लेट काय तंदुरी लॉलीपॉप खाऊन झालेले आहेत.
नाही बघ सांगतो का, आज 1.5 तास, 1.5 तास संकष्टी झाल्यावर.
बघा देवगडवाल्यांनो बघा, तो याची वाट बघता मित्रांनो, खायला नाही त्यांनी. आता संकष्टी संपाची वाट बघता, त्याच्यानंतर तो बसतलोय खाऊ का काय मग.
म्हणजे शब्द
Happy new year in advance.
Advance शब्द जपून वापरा, बसतलो म्हणजे.
हा ए.
काय तर
हात दुखलोय जो. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी इथे लिहिलेलं आहे, सावधान पुढे धोका आहे.
मुख्यमंत्री जुळता जुळता जुळते की जीवाची होती या कायली ही जी.
ते बघा, हय आता आपण आई लाव. जेव्हा तुम्ही फोर व्हीलर जेव्हा घेऊन येतलास ना, तुमचे फोर व्हीलर सगळे वरती थांबतील तकडी या साईड का वरती आणि वरना तुमका खाली चलत येऊचं लागतं, कारण एक सुद्धा फोर व्हीलर खाली सोडली जात नाही. आणि जागोजागी आपण तुम्ही बघितलं ते बोर्डिंग लावलेले आहे सावधान. ज्या अर्थी एवढे बोर्ड लावलेले आहेत ना, त्या अर्थी तुमका समजून जावं की किती त्याच्यावर आपल्या लक्ष देऊचं होतं. उगाच ह्याच्यामध्ये घेऊ नको, लाईटमध्ये घेऊ नको. आणि हय लिहिलेला जल्लोष फोकस करत नाही, कारण ती RGB आहे ना, ती जरा जास्तच या. तर आत्ता सगळा खाऊन झालं, एका शेंगदाणे खाऊचे आहोत. तर शेंगदाणे खाऊ गेलंय बघा, पहिल्यापासून खाऊचे होते, पण ते का आता खाऊक मिळतात घराकडे जाता जाता. तर आम्ही आता आहे ना घरात जातो लाव त्याच्यामुळे. आणि उद्या नक्की यावा, एक नंबर असो ह्या आपलो जल्लोष देवगडचो.
सॉफ्ट वाजवतील, ठीक आहे. 1, 2, 3, 4. या सप्त.
मित्रांनो, ह्यो तो पुरो ट्रेलर होतो, पिक्चर अभी बाकी आहे माझ्या सबस्क्रायबरांनो. आणि तो पिक्चर तुमका उद्या दिसतलो. उद्या बघा हे काय माहोल होतलो तो आणि तुमका सगळ्यांका येऊचा काय श्रावणी. चला तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा, ज्याच्यामुळे आपल्या देवगडात गर्दी वाढा देत, लोक येऊन देत, लोकांका पण हे अनुभवता येऊन देत. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये 31ला. बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.